नैसर्गिक कायदा काय म्हणतो? जो भोगत आहे त्याची चूक आहे, भोगवतो त्याची भूल. या जगामध्ये न्यायाधीश प्रत्येक ठिकाणी आहे. जगताचा न्याय वेगळा आणि निसर्गाचा न्याय वेगळा. निसर्गाचा न्याय काय म्हणतो? जो भोगवतो त्याची चूक, हा एकच न्याय आहे आणि त्याच्यामुळे सर्व जग चाललेलं आहे. हा जगत तर भ्रांतीच्या न्यायानं चालतो. उदाहरणार्थ एखाद्या माणसाचा खिसा कापल्या गेला. आता भ्रांतीचा न्याय काय करणार? ज्याचा खिसा कापला गेला त्याला सांत्वना देणार का बिचाऱ्यावर दुःख कोसळते, त्याचे पैसे चोरी गेले, किती दुःखी माणूस आहे, आणि चोराला शेकडो शिव्या देणार. पण नैसर्गिक न्याय काय म्हणतो? अरे हा पकडला गेला, याचा खिसा कापला गेला. चोर आणि सावकार या दोघांमध्ये आता कोण भोगवतो? हा भोगतो आहे ना, मग हाच दोषी आहे. जो भोगतो तोच दोषी. खिसा कापणारा तर जेव्हा पकडल्या जाईल तेव्हा चोर ठरेल. पण आता तर तो हॉटेलमध्ये बसून चहा नाश्ता करतोय, मजा मारतोय, त्याची चूक तर जेव्हा तो पकडला जाईल तेव्हा. आता कोण भोगत आहे? ज्याचा खिसा कापला गेला तो. मग म्हणून नैसर्गिक न्याय सांगतो की यांनी चूक केली, याचं फळ याला आज मिळालं. त्यानं काहीतरी असं केलं आधी, म्हणून तो आज लुटल्या गेला आणि म्हणून तो आज भोगत आहे. स्वतःच्या चुकीमुळे माणूस मार खातो. ज्याने दगड मारला त्याची चूक नाही, तो निमित्त आहे. ज्याला लागला त्याची चूक. तुमच्या आजूबाजूला लहान मुलं वाटेल तेवढ्या चुका करतील असतील, त्याची तुम्हाला झळ लागणार नाही. मग समजावं की तुमची चूक नाही. तुम्हाला झळ पोहोचली मग समजा की तुमची चूक आहे.
ज्याचा जास्तीत जास्त दोष असतो तो ह्या जगामध्ये मार खातो, तो दुखी होतो. आता तो कोण आहे ते बघावं, आणि ज्याने मार खाल्ला तोच दोषी आहे. कटू प्रसंग जो भोगतो तो कर्ता, आणि कर्ता म्हणजे विकल्प. आता ह्या तुम्ही स्वतः तयार केलेल्या मशीनमध्ये जर तुम्ही स्वतः हात घातला मग ते तुम्हाला सोडतं का? नाही. तुम्ही किती सांगा, अरे मी तुला बनवलेलं आहे, त्याच्या दात्यामध्ये तुमचं बोट सापडलं तर ते कापल्याच जाणार. मग अशा प्रकारे ही मुलं बाळं, नवरा बायको ही सर्व यंत्र आहेत, दाते असलेली यंत्र. नैसर्गिक न्याय तर गुन्हेगार असेल त्याला शिक्षा करते. घरामध्ये 7 माणसं झोपलेली असतील, जो गुन्हेगार आहे त्याला साप चावतो, ह्याचं नाव व्यवस्थित. मग भोगवे यांनी भूल, जो भोगवतो त्याची चूक, जो भुगते उसकी भूल, the sufferer is at fault. हे दादा भगवानांचं खूपच गहन असं विज्ञान आहे आणि अतिशय काळजीपूर्वक समजून घेण्यासारखं आहे. आता साधारणपणे जेव्हा आपल्याकडून काही चुकलं, काही चुका होतात, तेव्हा काय होतं? तो न्यायाधीश स्वतःच, गुन्हेगार स्वतःच आणि स्वतःच वकील बनतो. आता हा असा असल्यावर न्याय कोणाच्या बाजूनं देणार? स्वतःच्याच. मग अशा रीतीनं जीव बंधन करून घेतो. आतून न्यायाधीश बोलतो की बाबा रे तुझी चूक आहे, पण आतलाच वकील ओरडतो की नाही नाही असं नाही तसं आहे, असं नाही तसं आहे, यामध्ये माझा काय दोष आहे. अशा तऱ्हेने तो बंधनात येतो. भोगवेल त्याची भूल, भोगवतो त्याची चूक, एवढं नीटपणे समजलं तर हे मोक्षास जाण्यासारखं आहे. जे दुसऱ्यांच्या चुका काढतात ते सर्व खोटं आहे. स्वतःच्या चुकीमुळे निमित्त मिळते, हे तर उलट जिवंत निमित्त मिळते आणि त्याच्या नावाची बोंबाबोंब ठोकतात. आता रस्त्यावर एखादा काटा सापडला, त्याच्यावरून हजारो माणसं जातात, पण तो नेमका लल्लूभाई यांच्याच पायात टोचल्या जातो. तर हे व्यवस्थित हे असं आहे, ज्याला काटा टोचावयाचा असेल त्यालाच टोचतो, यात निमित्ताचा काय दोष? आता काट्यावर तुम्ही किती ओरडणार? तर काही निमित्त असे निर्जीव आणि काही निमित्त सजीव असतात, हे समजून घ्यायचं असते. जर कोणी माणसानं औषध शिंपडून खोकला उत्पन्न केला तर किती मोठी मारामारी होईल, दिसत नाही तुला, आम्ही बसलेलो आहोत इकडं, हे असं करायचं असतं. पण मिरीच्या फोडणीस टाकून जर खोकला आला घरी तर मग भांडण तंटा होतो का? निमित्ताला लोक उगीचच शिव्या देतात, पण सत्य परिस्थिती जाणून घेतली की करणारा कोण आणि कारण काय आहे, मग ही भानगड राहणार नाही. चिकट मातीमध्ये बूट घालून फिरला, घसरला, त्यात दोष कोणाचा? अरे तुझाच. बूट घातल्याशिवाय फिरला असता बोटं भिजली असती, पण घसरला नसता. यात दोष कोणाचा? मातीचा, बुटाचा की तुझा? समोरच्या माणसाच्या माथ्यावर आठ्या पडल्या तर ती चूक तुमची. तेव्हा त्याच्या शुद्धात्म्यास आठवून त्याच्या नावाची सारखी माफी मागत राहायला पाहिजे, तर मग या ऋणानुबंधातून सुटता येतं. जो दुःख भोगवतो त्याची चूक आणि सुख भोगलं त्याचं ते बक्षीस. भ्रांतीचा जो कायदा आहे तो निमित्ताला पकडतो आणि भगवानचा कायदा आहे सत्य कायदा, तो जसाचा तसा आहे. तो कायदा ज्याची चूक असेल ना त्यालाच पकडतो. कोणीही याच्यामध्ये फेरफार करू शकत नाही. सरकारसुद्धा असा कायदा करू शकत नाही. भोगेल त्याची चूक. भोगण्यावरून हिशोब केला जातो की याने किती चुका केल्या होत्या. घरामध्ये 10 माणसं असतात आणि दोघांना घर कसं चालतंय याचा विचारसुद्धा येत नाही. दुसऱ्या दोघांना घरामध्ये मदत कशी करावी याचा विचार येतो आणि हे संबंध दिवस घर कशा रीतीने चालवावे याच्या काळजीमध्ये दोघं तिघंजण असतात आणि दोघेजण नुसते झोपलेले असतात. आता याच्यात चूक कोणाची? जो भोगत आहे, जो भोगत आहे भोगेल त्याची भूल, चिंता करत राहील त्याचीच. जे आरामामध्ये झोपलेले आहे त्यांची भूल नसते. हा अत्यंत गहन विषय आहे. दादाजी म्हणतात, आम्ही सगळ्या शास्त्राचे सार सांगत आहोत. हे तर नैसर्गिक जजमेंट कसा दिला जातो ते मी तुला सांगत आहे. भोगवेल त्याची चूक.